नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आली एक मोठी अपडेट. कर्मचाऱ्यांचा किमान पगार अठरा हजार रुपयेवरून चौतीस हजार पाचशे रुपये, तर पेन्शनमध्येही नव्वद टक्क्यांची बंपर वाढ. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसोबतच पेन्शनधारकांसाठीही या नव्या वेतन आयोगाचा फायदा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता या नव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचा पगार अठरा हजार रुपयेवरून थेट चौतीस हजार पाचशे रुपयापर्यंत वाढणार असून निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्येही आता नव्वद टक्क्यापर्यंत वाढ दिसून येणार आहे. नुकतेच केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांचे वेतन भत्ते आणि पेन्शनमध्ये सुधारणा करण्यासाठी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. आता सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळही डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये संपणार आहे. नव्या वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ होणार असून पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्येही आता नव्वद टक्के वाढ होणार आहे. नव्या वेतन आयोगाच्या निर्मितीमुळे सुमारे एकोणपन्नास लाख केंद्र सरकारी कर्मचारी आणि पासष्ट लाख निवृत्ती वेतनधारकांना फायदा होणार आहे. केलेल्या शिफारशीनुसार असे सांगण्यात येत आहे की सध्या कर्मचाऱ्यांचे वेतन हे अठरा हजार आहे, जे चौतीस हजार पाचशे रुपयापर्यंत वाढू शकते. नव्या वेतन आयोगाचा परिणाम पेन्शनवरही दिसून येणार आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये नव्वद टक्के म्हणजेच जवळपास सतरा हजार दोनशे ऐंशी रुपयापर्यंत वाढ होऊ शकते. यामुळे आता लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे.